नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण अशी वाक्य, कुठली प्रश्नार्थक वाक्य, नेहमी आपण पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह या दोन वाक्यांविषयीच आपण जास्त चर्चा केलेली आणि त्याबद्दलचेच कन्सेप्ट पाहिले. पण आता आपण प्रश्नार्थक वाक्य ह्याच्यामध्ये पण बरेच प्रकार आहेत, बऱ्याच रचना आहेत, त्या आज आपल्याला शिकायचे आहेत. बघा, तुम्हाला डब्ल्यू एच माहिती असते, what, where, when, how, हा, हुज, हुम, नंतर वाय, हे काय तुमचे डब्ल्यू एच आहेत. How long, how often, नंतर आहे how far. बघा, हे जसे मराठीमध्ये आपण बोलतो, म्हणजे जसे की बघा, तू किती दूर पाहू शकतोस, मग त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणणार, राईट? मग त्यांच्यासाठी तुम्हाला करेक्ट वर्ड कुठला वापरायचा आहे ते आपण शिकणार आहोत. बघा, एक डब्ल्यू एच असा आहे की त्याला तुम्ही पाच सहा प्रकारे तुम्ही त्याला वापरू शकता आणि त्याचा प्रत्येक वेगळ्या ह्याच्यामध्ये त्याची अं, मराठीचा अर्थ हा वेगळा होतो. पहा, कुठला आहे तो शब्द बघा, तो आहे तुमचा शब्द व्हॉट. आपण नॉर्मली व्हॉटला काय हा त्याचा अर्थ होतो. त्याचा अर्थ बघा कोणता पण होतो. नंतर आहे कसा किंवा कशी, कसा कशी असाही अर्थ होतो. नंतर आहे कसलं, काय कसलं. त्याच्यानंतर आहे किती. ओके, हे असे त्याच्यामध्ये त्याचे व्हॉटचे अर्थ होतात. बघा, हे पण हे वापरायचे कसे हेच आपण आज सेशन मधून शिकणार आहोत. बघा, व्हॉट हे पहिलं काय समजून घ्या की तुमचं इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन आहे. म्हणजे शॉर्टकटमध्ये सांगतोय, इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन म्हणजे काय, हे प्रश्नार्थक सर्वनाम आहे. व्हॉट हे कुठं वापरलं जातं? वस्तू, नंतर नोकरी किंवा धंदा किंवा व्यवसाय, त्यावेळेस विचारायचं असतं, त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय, what. Okay, हे आलं लक्षात तुमच्या व्हॉटचा प्रकार. आता ह्याच्या वाक्यरचना पाहूया. नॉर्मली आपण काळांमध्ये काळांमध्ये आणि हेल्पिंग वर्ब्समध्ये म्हणजे मॉडल ऑक्झिलरी मध्ये काय करतो आपण, डब्ल्यू एच घेतो. बघा, हे टेन्सचं सांगतोय आणि हेल्पिंग वर्बचं पण सेम. नंतर काय घेतो, टू बीचं रूप, त्याच्यानंतर सब्जेक्ट, नंतर V plus object plus question mark. हे सर्वसाधारण काय सूत्र आहे. आता इथं टू बीच्या रूपाऐवजी तुम्ही मॉडल ऑक्झिलरी पण घेऊ शकता, म्हणजे can, could, should, must, may, है की नाही, ते घेऊ शकता. इथं अर्थ काय होता याचा, काय. काय ह्याच्यामध्ये त्याचा अर्थ काय होतो बघा. आता एकच एक्झाम्पल देतो. What does he do, म्हणजे हीचा अर्थ काय, तो. व्हॉटचा अर्थ काय, म्हणजे तो काय करतो. म्हणजे हे वाक्य तुमचं सिम्पल प्रेझेंट टेन्स मधलं आहे, मग त्यातला अर्थ काय होणार, तो काय करतो. बघा त्यानंतरचं वाक्य आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, डब्ल्यू एच नंतर म्हणजे ह्या व्हॉट नंतर तुम्हाला काय वेगवेगळे शब्द घेतले की त्याचा अर्थ चेंज होतो. बघा, त्याने किती किंमत मागितली, काय त्याने किती किंमत मागितली. इथं व्हॉटचा अर्थ काय झालाय, पहिला आहे बघा, इथं लिहून देतो कोपऱ्यात काय, दुसरा अर्थ आहे किती, म्हणजेच बघा what what exactly did he ask, sorry इथं आपल्याला काय लिहायचंय, एक्झॅक्टलीच्या ऐवजी प्राइस. बघा what price did he ask, म्हणजे व्हॉट प्राइसचा अर्थ काय झालाय, किती, म्हणजे त्याने किती किंमत मागितली. ओके, त्याच्यानंतर आहे त्याने नेमकं काय म्हटलं, बरोबर. दुसरं त्याने नेमकं काय म्हटलं, बघा what what exactly did he say, म्हणजे तो, म्हणजे इथे हीचा अर्थ आपण तो म्हणतो ना, काही वेळेला त्याचा अर्थ त्याने होतं सिम्पल पास्ट टेन्स मध्ये, परफेक्ट पास्ट टेन्स मध्ये. त्याने <coughs> एक्झॅक्टलीचा अर्थ काय होतो, नेमकं, त्याने नेमकं काय म्हटलं, इथं अर्थ काय झालाय काय, आणि वरच्या वाक्यामध्ये किती, आलं लक्षात. त्याच्यानंतरचं पहा सेम वॉटच आहे, त्याच्यानंतरची वाक्यरचना, त्याचा अर्थ बघा त्याच्यामध्ये तुझी शाळा, बघा आता ह्याच्यामध्ये कोणतं, ह्याच्यामध्ये काय होतं की कोणतं, बघा तिसरा अर्थ काय, कोणतं, म्हणजे what work do you do, काय what work do you do, what work म्हणजे तुम्ही कोणतं काम करता, काय तुम्ही कोणतं काम करता, अशा वेळेस तुम्हाला काय वापरायचंय व्हॉट, आलं लक्षात. व्हॉट नंतर तुम्हाला एक नाऊन घ्यायचं. ओके, त्याच्यानंतर बघा तुझी शाळा कशी आहे, म्हणजे चौथा अर्थ काय त्याचा, कशी किंवा कसा. बघा इथं नियमाप्रमाणे तसं बघितलं तर हाऊ यायला पाहिजे, पण इथं आपण काय वापरले? What. Okay, बघा, what is your school like? What is your school, आता शेवटी काय करायचं तुम्हाला? लाईक. म्हणजे हा प्रकार आहे तुमचा व्हॉट आणि शेवटी लाईक आणि क्वेश्चन मार्क. असं ज्यावेळेस वापरणार मग त्याचा अर्थ काय होणार? कशी किंवा कसा. ओके, हे लक्षात घ्या. काय म्हणजे what is your school like म्हणजे तुझी शाळा कशी आहे. आलं लक्षात? त्याच्यानंतरची वाक्यरचना बघा, सेम त्या अर्थाची. प्रत्येकाचे मी दोन दोन एक्झाम्पल्स घेतोय, एखादं राहिलं तर ठीक आहे, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नंतर आहे तो कसा आहे. बघा, what is he like म्हणजे तो कसा आहे. आलं लक्षात? म्हणजे कसा आणि कशी. आता इथं व्हॉट नंतर असं वाक्य घ्यायचं, नंतर फॉर आणि क्वेश्चन मार्क. मग याचा अर्थ काय होतो बघा, तू हे का केलं. बघा माझ्याकडे नोट्स काढलेले कारण की तुम्हाला माहिती भेटावी, एकदम पुरेपूर करेक्ट माहिती भेटावी. बघा, तू हे का केलं, वाक्य काय, तू हे का केलं म्हणजे what did you what did you do this for. यावेळेस बघा सुरुवातीला व्हॉट आणि शेवटी फॉर आणि मध्ये कुठलंही काळातलं वाक्य असेल तर त्याचा अर्थ काय होईल? का. काय बघा ह्याचा पाचवा एक अर्थ आहे का. What did you this for म्हणजे तू हे कशासाठी केलं. बघा त्याचा अर्थ कशासाठी पण होतो आणि आणि का पण होतो. ओके, बघा त्याच अर्थाचं what is all this hurry hurry for म्हणजे ही सगळी घाई कशासाठी आहे. म्हणजे ह्या वाक्याचा अर्थ काय, ही सगळी घाई कशासाठी आहे. म्हणजे बघा पाचवा अर्थ का किंवा कशासाठी. आलं लक्षात? बघा आपण आतापर्यंत किती अर्थ पाहिले, पाच. बघा त्याच्यानंतरच सोपं आहे, फक्त ह्याला काय करायचं तुम्हाला अं, थोड्याशा वाक्यरचना बनवायचे आणि त्यासाठी तुम्हाला तुमचे काळ आणि हेल्पिंग वर्ब्स हे क्लिअर असले पाहिजे. बघा त्याच्यानंतरच आहे, आपण म्हणतो ना की का बरं तू असं म्हटलास, त्याला पण तुम्हाला वॉटच वापरायचंय. बघा कसं बनवणार हे वाक्य, what made you think that, what made you made you think that. बघा इथं व्हॉट नंतर काय आलंय? मेड, म्हणजे what made you think that, काय होणार त्याचा अर्थ? का बरं वाटलं तुला तसं. ओके, आता इथं व्हॉटचा आपण का लावू शकतो. ओके, ह्याच्यामध्ये ह्या पूर्ण वाक्याचा. त्याच्यानंतर आहे तुझ्या शर्टला काय झालं, तुझ्या शर्टला काय झालं. आता इथं व्हॉट नंतर तुम्ही directly happen, what happen to your shirt, इथं तुम्ही काय म्हणून अर्थ लावू शकता. त्याच्यानंतर जे तू तुझा विचार कशामुळे बदलला, काय तू तुझा विचार कशामुळे बदलला, what made you change your mind, म्हणजे तू आता बघा इथं काय झाले, कशामुळे, का आणि कशासाठी, लक्षात ठेवायचं. व्हॉटचा अर्थ का पण होतो आणि कशासाठी पण होतो, म्हणजे तू कशामुळे तुझं मन बदललं किंवा माइंड चेंज केलं किंवा तुझा विचार तू चेंज केला. ओके, आता हे झालं तुमचं व्हॉटचं, बरोबर. आता ह्याच्यानंतर अजून त्याचा अर्थ आहे पाहू. आता सहा नंबरचा अर्थ पाहू, खूप छान आहे. हे लक्षात आलं तुमच्या? हे तुमच्या लेक्चर लगेच लक्षात येणार नाही, ह्याला तुम्हाला दोन तीन वेळेस पाहावं लागेल आणि ह्याची तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल. प्रॅक्टिस केली तरच तुमच्या लक्षात येऊन जाईल, अन्यथा हे लेक्चर पाहून तुम्ही विसरून जाल. ओके, त्यानंतरचं पहा, हे कसलं पुस्तक आहे. बघा आता इथं काय झाले, सहावा अर्थ कसलं, त्यासाठी तुम्हाला काय घ्यायचंय, सुरुवातीला एक स्ट्रक्चर घ्यायचंय. What kind of, हे फिक्सच घ्यायचंय तुम्हाला. What kind of book is this, म्हणजे हे कसलं पुस्तक आहे किंवा कशा प्रकारचं. बघा कसलं, कशा प्रकारचं, what kind of book is this, म्हणजे हे कसलं किंवा कशा प्रकारचं पुस्तक आहे. बघा त्याच्यानंतरचा अर्थ आहे इथं व्हॉट नंतर तुम्हाला काय करायचंय, टाइम, म्हणजे what time do you get up, what time do you get up, म्हणजे तू किती वाजता उठतोस. तुम्ही असे म्हणू शकता what time do you go to office, म्हणजे तू किती वाजता ऑफिसला जातोस, किंवा what time do you go to school, म्हणजे तू किती वाजता शाळेला जातो. फिक्स आहे, व्हॉट नंतर तुम्हाला टाइम घ्यायचा आणि what kind of म्हणलं की कसलं. ओके, इथं व्हॉटचा अर्थ काय झालाय, किती. आलं लक्षात?
What time does class finish म्हणजे तुमचा क्लास किती वाजता संपतो. ओके, त्याच्यानंतर बघा what ever, main मुद्दा तुमचा. What एव्हरचा अर्थ काय होतो? जे काही. काय? जे काही. What एव्हरचा अर्थ काय? जे काही. आपण म्हणतो ना की do whatever you want, आहे की नाही? Sorry, do whatever you can. आता do whatever you can you want म्हणलं तर चुकीचं होईल. ओके, म्हणजेच पहा बघा याची वाक्यरचना, do whatever you can म्हणजेच तू जे काही करू शकतोस ते कर. काय? तू जे काही करू शकतोस ते कर. त्याच्यानंतरची वाक्यरचना बघा, त्याचा अजून एक अर्थ होतो जे काहीच्या ऐवजी तुम्ही काही का, काही का असा अर्थ होतो. म्हणजे whatever whatever the reason you shouldn't have been late. म्हणजेच काही का असाना पण तुम्हाला काय लेट व्हायला नाही पाहिजे होतं. आलं लक्षात? ह्यातला एखादा कुठला अर्थ राहिला असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण हाऊचा प्रकार पाहू. बघा हाऊ ही असंच आहे, त्याला तुम्ही तीन चार पद्धतीने त्याचे अर्थ होतात आणि त्याचा वापरही खूप छान आहे. आणि पाहू, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.